आपण या ठिकाणी पाहतोय की या वेशीचा जो काही काही भाग आहे दगडांचा, म्हणजे काय वरतून त्याला सुशोभीकरणासाठी जी काही दगड लावली होती ती सटकलीत आणि खाली पडलीत. काय नेमकी घडलंय, काही प्रत्यक्षदर्शी आहेत त्यांच्यासमोर खरं तर हे सगळं झाले, आपण त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत. आपला जरा
हॅलो.
हा बोला याच्यामध्ये.
हा व हे जी बांधली त्याचे दगडी सुटून पडायला लागलेत.
म्हणजे काय झालं नेमकी? तुम्ही इथून जात होता तेव्हा काय घडलं?
आम्ही जात होतो तर आमच्याच पुढं ते दगडी सुटले आणि पडायला लागले. अजूनही पडण्यास 2-3 फुटाच्या अंतरावर पडायला लागले.
आम्ही जुन्नरला येत होतो, ते आता नवीन वेश बांधलेली आहे. त्या वेशीच्या नेमकी आम्ही वेशीत आलो आणि समोर दगडी वरतून त्या दगडी बसवलेल्या आहेत वेशीला. 2-3 फुटाच्या अंतरावरच समोर पडल्या आणि त्या उंचावून पडल्या. त्या जर डोक्यात पडल्या असत्या तर जागेवरच जीव एखाद्याचा गेला असता. त्याचा काहीतरी बंदोबस्त करावा एवढीच विनंती.
अद्यापही आपण पाहतोय की ज्या काही दगडी आहेत त्या सुटलेल्या आहेत, आणि ते कोणत्याही क्षणी खरं तर इथं खाली पडण्याची दाट शक्यता वर्तवली जाते. अजूनही ह्या ज्या दगडी आहेत त्या दगडी खाली पडण्याची शक्यता आहे. बघा, मी तुम्हाला आता झूम करून दाखवतोय थोडंसं. ह्या ज्या दगडी आहेत ह्या 3 ते 4 दगडी या ठिकाणी पडलेल्या आहेत. आता तुम्हाला जवळ नेऊन दाखवतो. खरं तर हा धोका आहे, परंतु आपण जर दगडांचं वजन पाहिलं मी तर तुम्हाला ती दगड जी आहे ती उचलून दाखवतो. ही ती दगड आहे आणि अगदी इतक्या जोरात ती दगड आपटते, म्हणजे जर वरतून एखाद्याच्या डोक्यात पडली तर नक्कीच त्या व्यक्तीचा मृत्यू या ठिकाणी होईल. स्थानिक काही ग्रामस्थ देखील या ठिकाणी आहेत. पाहिलं त्याचं वजन जर पाहिलं आपण, त्याचं वजन किती आहे एका विटेचं दगडाचं?
कमीत कमी 2-2.5 किलो वजन, 2-3 किलो वजन असेल.
त्यांना दाखव.
ए चल ना इकडे ना बाबा,
इकडे ना, अंगावर पडेल.
त्या दगडाचं वजन पहा किती आहे ते वजन हातामध्ये घेऊन.
दगडाचं वजन 2-2.5 किलो.
म्हणजे हाच दगड जर वरतून डोक्यात पडला तर काय होईल पुढे? म्हणजे
जागेवरच
त्याला काय
अद्यापही धोका टळलेला नाही, कारण 2-3 दगडं खाली पडलेली आहेत, परंतु जी काही बाकीची दगडं आहेत ती सुटण्याची शक्यता आहे.
ती पण सुटलेली
कोणत्याही क्षणी ही दगडं खरं तर सुटतील आणि एक मोठा धोका खरं तर या ठिकाणी निर्माण होऊ शकतो.
40 फूट
साधारणतः 30 ते 40 फूट उंचीहून ही जी काही दगडं आहेत ती खाली पडतील आणि येणाऱ्या जाणाऱ्या जो काही समजा एखादा पादचारी असेल आणि त्याच्या डोक्यात जर हा दगड पडला तर नक्कीच त्या व्यक्तीचा या ठिकाणी मृत्यू झाल्याशिवाय राहणार नाही. इतक्या वजनाचा तो दगड खरं तर या ठिकाणी आहे. संबंधित जो विभाग आहे, सार्वजनिक बांधकाम विभाग, यांनी तातडीने या सगळ्या गोष्टीची दखल घ्यावी. खरं तर ही वेस देखील काही जुनी नाही आहे फारशी, या ठिकाणी पाटी लावलेली आहे. कधी ही वेस बांधली आहे किंवा कधी या वेसेचं निर्माण झालं आहे हे या ठिकाणी आपल्याला दिसतंय.
या ठिकाणी आपण जर पाहिलं, सार्वजनिक बांधकाम विभाग अजितदादांच्या हस्ते खरं तर या वेसेचं उद्घाटन झालेलं आहे, लोकार्पण सोहळा झालेला आहे. सोमवार दिनांक 14/10/2024 तालुक्याचे जे माजी आमदार आहेत त्यांच्या हस्ते खरं तर त्यांच्या कार्यकाळात ही वेस बांधली गेली आणि 14/10/2024 म्हणजे अगदी 6 महिन्यापूर्वीच या वेसेचं उद्घाटन झालं होतं दिमागदार स्वरूपामध्ये. आणि अगदी पाठीमागे शिवनेरी किल्ला दिसतोय. आता जे काही स्थानिक नागरिक आहेत त्यांनी या ठिकाणी तात्पुरते दगड लावून हा रस्ता वाहतुकीसाठी बंद केलेला आहे, जेणेकरून कोणाची जीवितहानी होणार नाही. माझी सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांना हीच विनंती आहे की आपण तातडीने या ठिकाणी या बाबीची दखल घेऊन हा मार्ग जो आहे तो तात्पुरता का होईना पण वाहनांसाठी बंद करा व जोपर्यंत तुम्ही ते नीट करणार नाही तोपर्यंत हा मार्ग सुरू करू नका, जेणेकरून कोणत्याही प्रकारची जीवितहानी या ठिकाणी होणार नाही.